आपलं नाव काय?
माझं नाव मंगेश डाकोरे.
बरं. तर मित्रांनो, आपण एक रेशम उद्योगाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत मंगेश सरांकडून. तर सर, आपण या उद्योगाबद्दल काय कसं सांगू शकाल, म्हणजे कसं आपण स्टार्ट करू शकतो?
हा. अच्छा, तर तुम्हाला सुरुवातीला काय आहे की रजिस्ट्रेशन करावं लागेल रेशीम ऑफिसला, नंतर मग लागवड करावं लागेल.
बरं.
एका एकरामध्ये लागवड करावं लागेल. लागवडचं अंतर 5-3-2 असेल.
बरं.
लागवड झाल्यानंतर तुम्हाला लगेच 2-2.5 महिन्यामध्ये पाला मोठा झाल्यानंतर बॅच घ्यावं लागेल. बॅच घेण्याच्या अगोदर तुम्हाला शेडची तयारी करावं लागेल.
हा.
शेड बांधावं लागेल.
बरं.
शेड बांधायचं तुम्हाला शेडचं एस्टिमेट आहे 25 बाय 50.
बरोबर.
तसं बांधावं लागेल. नंतर त्यामध्ये रॅका तयार करावं लागतील. रॅका तयार झाल्यानंतर तुमचा पाला तयार झाल्यानंतर मग चौकी घ्यावं लागेल.
हा.
माझं चौकी सेंटरही आहे, तुम्ही माझ्याकडून घेऊ शकता.
बरं. हा.
किंवा माझं पातूर तालुक्यामध्ये चौकी सेंटर आहे.
तर सेंटर कुठे आहे आपलं? पातूर तालुक्यामध्ये.
हा, तिथं मी 2 अवस्था पास झालेल्या चौकी वाटप करतो.
बरं.
ते शेतकऱ्यांचा पाला तयार झाल्यानंतर, शेड तयार झाल्यानंतर त्यांना मी वितरित करतो. मग शेतकरी ते घेतील आणि शेडमध्ये त्याचं संगोपन करतील.
बरं. बरं.
शेडमध्ये नेल्यानंतर हे जो पाला असते हा पाला त्या आळ्यांना खाऊ घालायचा.
बरोबर.
2 अवस्था पास झालेला आळ्या आम्ही त्यांना देतो. नंतर मग 2 अवस्था ते शेडवर पास होतील.
बरोबर.
ते पास झाल्यानंतर सहावे म्हणजे 2 अवस्था पास झाल्यानंतर मग 6 दिवसानंतर कोश उत्पन्न होतील.
बरोबर.
म्हणजे 21 दिवसामध्ये तुमचा हा कोश तयार होईल.
बरं. आणि हे पाला वगैरे कुठे मिळेल?
हा, तर त्याच्यासाठी आपल्याला 1 एकर लागवड करावं लागेल याचा तुतीच्या झाडांची.
याची एक बरं.
त्याचे रोपं सुद्धा मिळतात.
याचं रोप वगैरे कुठे आपल्याकडे मिळेल हे सर्व?
हा. हा, रोपे नर्सरी सुद्धा माझ्याकडे असते. त्याचे
बरं सर, आणि याचं रेशम उद्योगाचं हे रेशमचं मार्केट कुठे आहे?
हा, तर मार्केट जर तुमचा माल तयार झाला ना, मार्केट आपल्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 2 ठिकाणी आहे.
हा.
एक जालन्याला आहे आणि एक बीडला आहे आणि आता एक अमरावतीला सुद्धा आहे, बडनेराला चालू झालेलं आहे.
बरं. आप म्हणजे विकण्यात आपण मदत कराल समजा, तुम्ही करून सांगा.
हो हो, तुम्हाला लागवड केल्यापासून, रोपं दिल्यापासून तुम्हाला कोश विक्रीपर्यंत फ्रीमध्ये मार्गदर्शन सगळं देण्यात येईल.
हा. हा.
हा, तुमच्या आम्ही व्हिजिट देऊ, नाही झालं तर व्हॉट्सअपवर फोटो मागून तुम्हाला काय करायचं काय नाही सगळं मार्गदर्शन देण्यात येईल.
सर्व मार्गदर्शन तुम्ही द्याल.
हो हो.
आणि याचा खर्च वगैरे कसा आहे?
आता खर्च बघा, खर्च तुम्हाला शासन तर अनुदान देतच आहे आणि तुम्हाला सुरुवातीला स्वतःहून खर्च करावा लागेल.
हा हा.
काम जसे जसे होतील शासन तुम्हाला तसे पैसे सोडेल.
बरं. तसे पैसे देते.
हा, शेडचे तुम्हाला भेटेल आणि लागवड खर्च मिळेल आणि तुम्ही जे मेहनत करता त्याचे सुद्धा तुम्हाला पैसे मिळतील.
तरी आपल्याला शेड किती करावं लागेल, म्हणजे किती एकरात होईल की
हा, एका एकरामध्ये तुम्हाला एक शेड बांधावं लागेल. हा हा, 25 बाय जवळपास 50.
एका एकरामध्ये एक शेड. हा, आणि एका एकरामध्ये तुम्हाला एक पाला लावावा लागेल.
हा हो, 1 एकर तुम्हाला तुतीचा प्लॉट लावावा लागेल, पाला लावावा लागेल. हा पाला मोठा झाल्यानंतर तुमची बॅच चालू होऊन जाईल.
बरं.
एका वर्षामध्ये तुम्ही 4 किंवा 5 बॅचेस घेऊ शकता.
आणि काय उत्पन्न येईल याच्यामुळे, म्हणजे किती एका वर्षामध्ये किती बनेल?
उत्पन्न एका बॅचेस एका वर्षामध्ये तुम्ही कमीत कमी 2.5 ते 3 क्विंटलापर्यंत एका एकरामधून घेऊ शकता. 4 क्विंटलही घेऊ शकता चांगले शेतकरी.
बरं. आणि काय क्विंटल विकल्या जाते?
हा जवळपास 50 ते 60 हजार रुपये क्विंटल सध्या चालू आहे आणि 80,000 पर्यंत सुद्धा रेट गेलेला आहे, पण भाव थोडे कमी जास्त होतात.
50 ते 60 हजार क्विंटल. हा.
पण आपण सरासरी म्हटलं तरी 50 ते 60 हजार क्विंटल असतेच भाव कधी पण.
बरं बरं. हा. बरोबर.
या प्रकारे रेशीम शेती जर केली तर भविष्यामध्ये रेशीम शेती चांगले दिवस आहेत.
हा.
आज रोजी मी सुद्धा लाखाने उत्पन्न घेतोय.
बरोबर.
म्हणून माझी कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांना की दुसऱ्या पिकाच्या नादी न लागता या रेशीम शेतीमध्ये उतरून लखपती शेतकरी होण्यासाठी खूप चांगली संधी आहे.
बरोबर आहे, जसं सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, बाकी पिकाला भाव.
हा हा, बाकी कोण्याही पिकामध्ये जर तुलना केली आहे रेशीम शेतीची तर याचा डबलच इन्कम आहे.
हा, बरोबर आहे.
आणि दुसरं जर पीक आपण घेतो तर फक्त दोनच पीक घेऊ शकतो शेतकरी, याचे आपण सरासरी 4 पीक घेऊ शकतो.
हा, बरं बरं. अंदाजे सुरुवातीला आपला अनुदानाच्या पहिले अनुदान येपर्यंत आपल्याला किती खर्च लागेल, म्हणजे शेतकऱ्यासाठी एक अंदाज?
हा ठीक आहे ना. हा, शेतकऱ्यांसाठी सुरुवातीला काय आहे की त्याला रोपं घ्यावं लागतील.
हा
रोपाचे पैसे त्याला 18,000 रुपये लागतील. 3 रुपये प्रमाणे एक रोप मिळते, असे 5,000 ते 5,500 रुपये घ्यावं लागतील किंवा 6,000 ते 18,000 त्यांना स्वतःहून घेणं आहे.
हा बर हा हा बरं
नर्सरी घेतल्यानंतर लागवड केल्यानंतर त्याचे बिल निघते शासनामार्फत, 18,000 त्याला तिकडून मिळून जातील.
हा बरं.
आणि नंतर मग शेडचं सुद्धा तसं आहे, शेड सुरुवातीला बांधावं लागेल.
शेडचा काय खर्च येतो अंदाजे?
शेडचा आता जसा बांधला तसा आहे, 2.5 लाखही आहे, 2 लाखातही होत आहे.
हा
शासन आता 2 लाख अनुदान देते शेडला.
बरोबर.
आपण जसे बांधले, राम राम, जसे बांधलं तर त्या हिशोबानं आपण म्हणजे त्याला आपण मटेरियल कसं वापरतो त्याच्यावर अवलंबून आहे सगळ्या गोष्टी.
हा बरं
तर कमी बजेटमध्ये सुद्धा होऊ शकते आणि चांगलं जर बांधलं तर 2.5 लाखापर्यंत सगळं होऊन जाईल.
बरं. हा, 2.5 लाखापर्यंत पण होऊन जाते, म्हणजे जास्तीत जास्त 3 लाखापर्यंत समजा खर्च येऊन जाईल आणि 2 एकर इन्व्हेस्ट होईल त्यांचे, समजा 1 एकरामध्ये शेड आणि 1 एकरामध्ये
हा हो हो हा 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 हो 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 नाही नाही, एका एकरामध्ये बांधायची आवश्यकता नाही, एका एकरामध्ये शेड होऊन जाईल त्यांचं.
बरं 1 एकरामध्ये शेड होऊन जाते.
हा हा
आणि पाल्यांसाठी
हा, पाल्यांसाठी, कारण की त्याला 1000 स्क्वेअर फूट जागा पाहिजे हा शेडला.
1000 स्क्वेअर.
तर ते एका एकरामध्ये एका कोपऱ्यामध्ये बागेच्या तिथं होऊन जाते शेड, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
हो, धन्यवाद.